रविवार दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी पिलर नंबर दहा समोर मुंबई आग्रा हायवे जत्रा चौफुली आडगाव येथे श्रीराम होलसेल टेक्स्टाईल मार्केटचा भव्य शुभारंभ धुळे मतदारसंघातील लोकप्रिय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी आमदार योगेश घोलप, नगरसेविका शीतलताई माळोदे, नगरसेवक कमलेश बोडके, मराठा विद्याप्रसारक समाज सरचिटणीस नितीन ठाकरे, जिल्हा सहकारी बँक संचालक अजितदादा आव्हाड, मराठा विद्याप्रसारक समाज अध्यक्ष सुनील भाऊ ढिकले, नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती उद्धव निमसे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक राजाराम धनवटे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रल्हाद काकड, धनाजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी अतुलदादा मते, प्रशांत सांगळे, गोदावरी अर्बन बँक संचालक प्रणव पवार, मराठा विद्याप्रसारक नाशिक ग्रामीण सदस्य रमेश आबा पिंगळे, नाशिक तालुका संघ सदस्य दीपक भाऊ हगवणे, नाशिक तालुका खरेदी संघ माजी सभापती प्रभाकर माळोदे, नाशिक तालुका खरेदी संघ सदस्य शांताराम माळोदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री श्याम होलसेल टेक्स्टाईल मार्केट संचालक रमेश बिरदाराम चौधरी, जयंतीबाई छगनभाई भगत यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.
आडगाव जत्रा हॉटेल परिसरामध्ये श्री श्याम टेक्स्टाईल ह्या दुकानाचं तिसऱ्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी अगदी दिमाखात पार पडलेलं आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभाताई बच्छाव या ठिकाणी प्रमुख उपस्थिती त्यांनी लावली आणि या दुकानाचं, या टेक्स्टाईल मार्केटचं या ठिकाणी उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आडगाव हे अनेक वर्षापासून हे एक व्यापारी ठिकाण आहे आणि या व्यापारी ठिकाणाची कनेक्टिव्हिटी ओळखून श्री साई टेक्स्टाईल टेक्स्टाईल श्री श्याम टेक्स्टाईल यांनी या ठिकाणी ही तिसरी शाखा ओपन करून लोकांना एक चांगली सुविधा, चांगलं मार्केट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. मी सर्व आमच्या आडगाव ग्रामस्थांच्या वतीने, मते कुटुंबियाच्या वतीने आणि नाशिक पूर्व मतदारसंघाच्या वतीने या सर्व टेक्स्टाईल मार्केटला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ही तिसरी शाखा असून या शाखेचं जास्तीत जास्त शाखामध्ये कसं रूपांतर होईल आणि नाशिकमध्ये सर्वत्र या शाखा कशा पसरतील अशा शुभेच्छा त्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.